मित्रांनो, सरकार तुम्हाला वयाच्या साठ वर्षापासून आयुष्यभरासाठी तीन हजार रुपये महिन्याला पेन्शन देणार आहे. काय आहे ही योजना सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत. पुढील एक मिनिटासाठी या व्हिडिओला फॉरवर्ड करून पाहू नका, कारण का या व्हिडिओमध्ये मी त्या स्कीमबद्दल सर्व काही ए टू झेड समजून सांगणार आहे. या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना. या योजनेचा लाभ त्या प्रत्येक e shram card धारकाला तर भेटणार आहेच, त्याबरोबर ज्यांच्याकडे e shram card नाही आहेत त्या लोकांना देखील भेटणार आहे. तर ते लोक कोण? तर ते आहेत असंघटित लोक, अर्थातच ज्यांचा P F E S I C कंपनीमधून कट होत नाही, जे लोक मोलमजुरी करतात, डेली वेजेसवरती काम करतात, रिक्षा चालक मालक आहेत, असे लोकांना या स्कीमचा लाभ घेता येणार आहे. परंतु त्यांचं वय हे अठरा ते चाळीस असणं गरजेचं आहे. त्यांच्याकडे आधार कार्ड असणे अनिवार्य आहे, जे सर्वांकडेच असतं. त्याबरोबरच बँकेमध्ये खाते असणे देखील अनिवार्य आहे. या योजनेचे काही अतिरिक्त फायदे देखील आहेत, जसे की लाभार्थ्याचा एखाद्या वेळेस मृत्यू झाला तर त्याच्या पेन्शनचे पैसे हे त्याच्या नॉमिनीला पन्नास टक्क्यापर्यंत भेटणार आहेत. जसं की जर का जर तीन हजार रुपये पेन्शन असेल तर दीड हजारापर्यंत त्यांना अनुदान देण्यात येणार आहे. एक महत्त्वाचा मुद्दा जे तुम्हाला समजून घेणं अतिशय गरजेचं आहे, जसं की तुमचं वय जर का जर अठरा असेल तर तुम्हाला प्रत्येक महिन्याला पंचावन्न रुपये कॉन्ट्रीब्युशन ह्या योजनेसाठी द्यायचं आहे. तर ते पैसे कुठे भरायचे? तर डायरेक्टली तुमच्या अकाउंटमधून ते डिडक्ट होणार आहेत. ठीक आहे, तुम्ही पंचावन्न रुपये दिलात तर भारत सरकार पंचावन्न रुपये त्याच्यामध्ये जोडेल, असे मिळून एकशे दहा रुपये तुमचं कॉन्ट्रीब्युशन होणार आहे प्रत्येक महिन्याला. हे वयाच्या साठ वर्षापर्यंत चालू राहणार आहे आणि साठ वर्षानंतर तुम्हाला तीन हजार रुपये पेन्शन भेटणार आहे. सेम ॲज it is जर का जर वय तुमचं चाळीस असेल तर तुम्हाला प्रत्येक महिन्याला दोनशे रुपये भरायचे आहेत आणि भारत सरकार दोनशे रुपये त्यामध्ये ॲडिशनली जोडेल, अर्थातच टोटल झाले चारशे रुपये आणि तुम्हाला साठ वर्षानंतर तीन हजार रुपये पेन्शन सुरुवात होणार आहे आयुष्यभरासाठी. आता या योजनेमध्ये जेवढे पण महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता मी तुम्हाला एक स्टेप बाय स्टेप पद्धतीने एक लाईव्ह डेमो करून दाखवणार आहे कसं करायचं आपल्या या योजनेसाठी. जर का जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊनच येत असतो. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
मला ई श्रम या पोर्टलवरती यायचं आहे, त्यासाठी गुगलवरती येऊन ई श्रम टाईप करायचं आहे आणि जी पहिली लिंक येते ई श्रम होम यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. गो टू मेन पेजला क्लिक करायचं आहे आणि जर का जर तुमच्याकडे ई shram card नसेल तर बघा हे सेकंडवाला ऑप्शन जे तुम्हाला दिसतंय platform work register on e Shram, तिथून तुम्ही करू शकता. त्याच्या खाली जे तीन हजार रुपये आपली मानधन योजना आहे पेन्शनची, त्यासाठी आपण क्लिक करतोय. सेल्फ एनरोलमेंट सिलेक्ट करायचं आहे आणि इथे तुमचा दहा अंकी मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. प्रोसीड या बटनावरती क्लिक करून तुमच्यासमोर ओ टी पी एक येईल, ते ओ टी पी इथे टाकून द्यायचं आहे.
आणि प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. हा असा इंटरफेस ओपन होईल डॅशबोर्डचा. तर यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम सर्व्हिसेस यावरती जायचं आहे. इथे गेल्यानंतर एनरोलमेंटला क्लिक करायचं आहे आणि इथून पहिलं जे ऑप्शन आहे प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, त्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. Are you register in e Shram, yes करायचं आहे, नसेल तर नो करायचं, ई shram card नसेल तर आहात म्हणून इथे करायचं आहे येस. आणि त्यानंतर मग इथे तुमचा जे पण यू एन नंबर आहे, मग अर्थातच तुमचा ई श्रमचा कार्ड नंबर जे पण असणार आहे ते इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. तुमच्या इथे जन्मतारीख सिलेक्ट करायची जी पण असेल ती. त्यानंतर मग आधारच्या इथे येऊन तुम्हाला इथे आधारचा नंबर इथे टाईप करायचा आहे आणि व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. जे पण आधारला मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्यावरती तुम्हाला ओ टी पी येईल, तेच ओ टी पी इथे तुम्हाला टाकून द्यायचं आहे. प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्यानंतर ई श्रम यू एन व्हेरीफाईड झालेला आहे आपला. खाली यायचं आहे, मोबाईल नंबर जे तुम्ही स्टार्टिंगला टाकलेला तेच पुन्हा मोबाईल नंबरला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. व्हेरीफायच्या बटनावरती क्लिक करून तुमचा जो पण रजिस्टर नंबर असेल त्यावरती ओ टी पी येणार, ते प्रोसीड करून घ्यायचं आहे. व्हेरीफाय झालेला आहे अशा प्रकारे तुमचा मोबाईल नंबर. खाली यायचं आहे, बघा इथे स्टेट आणि डिस्ट्रिक्ट सिलेक्ट आहे, इथे पिनकोड तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आणि इथे रिजन, रिजनमध्ये do you belong for north eastern region तिथे नो करायचं आहे. ते मेघालय वगैरे या लोकांसाठीच आहे, आपण महाराष्ट्रामधून आहोत म्हणून ते आपल्याला नाही आहे. सो इथे तुमचं काय वर्क आहे, ऑक्युपेशन काय, तुमचं बिझनेस काय ते सिलेक्ट करायचं आहे. रिक्षावाले आहात, काय आहात जे पण आहे ते. माझ्या केसमध्ये मी एन जी ओ असं करतो, त्यासाठी एन जी ओ सिलेक्ट केलेलं आहे. सो बेनिफिशरी नो करायचं आहे, इथे एन पी एस वगैरेमध्ये नाही आहेत, आपण टॅक्सपेयर पण नाही आहेत. इथे कन्सेंट फॉर्मला येस करायचं आहे, टिक करायचं आणि सबमिट बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. बघा सक्सेसफुली रजिस्टर झालेलं आहे आपलं. त्यानंतर मग नेक्स्ट पेजवरती आपल्याला घेऊन आलेलं आहे. ही डिटेल आपली शो करते आहे. इथे ऑथेंटिकेशन करायचं आहे, ओ टी पीच्या माध्यमातून आपण करणार आहोत, म्हणून ओ टी पी सिलेक्ट करायचं आहे आणि बायो ऑथेंटिकेशनवरती क्लिक करायचं आहे. वरती जो Aadhaar number, V I D number त्याला क्लिक करायचा आहे, ओ टी पीला सिलेक्ट करायचे आहे, जनरेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर बघा इथे छोटासा कॉलम आहे, त्याला सिलेक्ट करायचं आहे. खाली येऊन जनरेट ओ टी पीला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे पण तुम्हाला ओ टी पी येईल तुमच्या मेल I डीवरती किंवा एस एम एसवरती ते टाकून व्हॅलिडेट करून टाकायचं आहे तुमच्या ओ टी पीला. इथे तुमची पूर्णपणे डिटेल ओपन झालेली आहे. इथे पाहू शकता राईट हँड साईडला टॉपला पेन्शन नंबर इथे जनरेट झालेला आहे आणि पेन्शन स्टार्टिंग डेट कधीपासून आहे तर दोन हजार छप्पनपासून मला पेन्शन भेटणार आहे. मंथली कॉन्ट्रीब्युशन माझं हे शंभर रुपये असणार आहे पुढील साठ वर्षापर्यंत. जोपर्यंत मी साठ वर्षाचा होत नाही तोपर्यंत मला शंभर रुपये कॉन्ट्रीब्युशन करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर मग कॉन्ट्रीब्युशन कसं करणार आहे, सिलेक्ट बेनिफिशरी कॉन्ट्रीब्युशन फ्रिक्वेन्सी. आता तुम्ही क्वार्टरली पण करू शकता, अर्थातच तीन महिन्याने, सहा महिन्याने किंवा एक वर्षाने देखील करू शकता. पण मी एक महिन्याच्या प्रत्येक महिन्याला माझ्या खात्यातून शंभर शंभर रुपये डिडक्ट होतील त्याप्रमाणे मी ते करत आहे. खाली यायचं आहे, आपली बँक अकाउंट डिटेल जे ई श्रमच्या वेळी दिलेली आहे तेच एखादे चेक करायचं आहे. चेंज करायचं चेंज करू शकता. इथे व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक करून खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर मग इथे नॉमिनी डिटेल, इथे नॉमिनीचं रिलेशन काय आहे, माझ्या केसमध्ये वाईफ आहे म्हणून तिथे अदर मी सिलेक्ट केलेलं आहे. इथे मॅरिड आहे, इथे स्पाऊसचं नाव, माझ्या बायकोचं नाव मी इथे टाकणार आहे. तुम्हाला देखील तुमचे, तुम्ही लेडीज असाल तर तुमच्या नवऱ्याचं नाव टाकायचं आहे, जेंट्स असाल तर तुमच्या वाईफचं नाव टाकायचं आहे जर का जर मॅरिड असाल तर. इथे कन्सेंट फॉर्मला टिक करायचं आहे, सबमिट अँड प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. तर इथे पाहू शकता आता सबमिट अँड प्रोसीड होत नाही आहे, त्याचं कारण काय आहे तर वरती मी काहीतरी मिस्टेक केली आहे. ती मिस्टेक काय आहे, इथे माझं नाव अकाउंट होल्डर इन बँक इथे नाव टाकायचं आहे आणि साईडला अकाउंट टाईप टाकायचं आहे. इथे सेविंग सिलेक्ट करून घ्यायचं आहे. पुन्हा खाली यायचं आहे, सबमिट अँड प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर बघा इथे तुमच्या समोर असं एक फॉर्म ओपन होते, त्याला तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे किंवा प्रिंटआउट मारून घ्यायचं आहे. त्यावरती आपल्याला एक सिग्नेचर करायची आहे. सो ते कसं करायचं हे देखील मी तुम्हाला सांगतो आहे. एक प्रिंटआउट करून देखील करू शकता किंवा आजकाल तर एवढे सारे टूल आलेले आहेत की तुम्ही ऑनलाईनच ती डिजिटली साईन करू शकता. तर ते कसं करायचं ते देखील तुम्हाला सांगतो. तर प्रिंटच्या बटनावरती क्लिक करायचं आहे, फाईलला तुमच्या सेव्ह करून घ्यायचं आहे. प्रिंटरच्या ऐवजी इथे तुम्हाला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये हे सेव्ह करून टाकायचे आहे. ही बघा इथे मी शो करते तुम्हाला, तिथे साईन करायचे आहे. ठीक आहे, save as a P D F करायचं आहे आणि सेव्ह करून टाकायचं आहे. आता ही सेव्ह केलेली जी पी डी एफ आहे ते आता गुगलवरती पुन्हा जाणार मी आणि इथे टाईप करायचं आहे ऑनलाईन ई सिग्नेचर. ठीक आहे, हे क्लिक केल्यानंतर मग पाहू शकता इथे सेकंडवाला साईन पी डी एफ, इथे चूज फाईल करायचं आहे आणि जी पण तुमची फाईल आहे त्याला ओपन करायचं आहे आणि तिथे पहिलावाला जे ऑप्शन आहे साईन माय सेल्फ याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ऑलरेडी जर का सिग्नेचर असेल तर तिकडून देखील तुम्ही इम्पोर्ट इथे करू शकता. मी डायरेक्टली तुम्हाला लाईव्ह करून दाखवते कसं करायचं ते, कारण की तुम्हाला पण या गोष्टीचा नॉलेज असणं गरजेचं आहे. सो इथे जे पहिला कॉलम आहे त्या जागी आपल्याला एक सिग्नेचर करायचे आहे. इथे सिलेक्ट करायचे आहे पहिलं वाला न्यू सिग्नेचर. ठीक आहे, कलर सिलेक्ट करायचा ब्लॅक.
आणि इथे सिग्नेचर करून टाकायचे आणि क्रिएट बटनावरती क्लिक करायचं. तुमची सिग्नेचर ही क्रिएट झालेली आहे. आता त्या सिग्नेचरला काय करायचं, तो बॉक्स आहे त्या कॉलममध्ये यायचं आहे, त्याला ॲडजस्ट करायचे आहे त्याची साईजनुसार. बघा परफेक्टली बसून द्यायचं आहे, मी बसवलेलं आहे. अशाप्रमाणे तुम्ही बसवू शकता. ठीक आहे, हे झाल्यानंतर मग तुम्ही फिनिश बटनावरती क्लिक करून टाकायचं आहे. थोडंसं लोड घेतं आणि ते लगेच जनरेट होऊन जातं. हे झालेलं आहे. आता याला डाउनलोड करायचं आहे. आता डाउनलोड करताना मी इथे एक मिस्टेक केलेली आहे की माझं नाव लिहिलं आहे पुढे आणि मॅन्डेट फॉर्म आणि dash seven eight something something, त्या जागी फक्त मॅन्डेट फॉर्म, फक्त मॅन्डेट लिहा, एकच वर्ड लिहा, फक्त मॅन्डेट, नाहीतर ते घेत नाही, तिचे नेमचं एरर येतं. कसं येतं एरर ते मी तुम्हाला पुढे दाखवतो. आलो इथे. सो इथे अपलोड या बटनावरती क्लिक करून जी पण सेव्ह केलेली फाईल आहे सिग्नेचरवाली त्याला क्लिक करायचं आहे. आता बघा माझ्याकडून जी मिस्टेक झालेली आहे ती तुमच्याकडून व्हायला नको, मी तुम्हाला अगोदरच सांगतो आहे. सो त्यासाठी एक तुम्हाला दाखवून देतो आहे. इथे अपलोड या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि मॅन्डेट बघा आता मी ते करेक्शन केलं, फक्त मॅन्डेट नाव ठेवलं, अगोदर मॅ सुयोग मॅन्डेट ठेवलेलं, त्यासाठी आता फाईलला नाव फक्त मॅन्डेट ठेवलं आहे. तुम्हाला पण फक्त फाईल नेम ठेवायचं किंवा फक्त तुमचं नाव ठेवा. ठीक आहे, हे झाल्याच्यानंतर खाली यायचं आहे, फॉर्म पूर्णपणे चेक करून घ्यायचा आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करून टाकायचं आहे. क्लिक केल्यावरती पे युजिंग पेमेंट गेटवे, आता माझ्या याच्यामध्ये पाहू शकता लोड होते. हे जवळपास पाच ते दहा मिनटं मला लोडसाठी वेट करावं लागलं, त्यानंतर हे पेज पुढे गेलं. सो रात्रीच्या वेळेस करत असाल तर खूप डिले होतं, दिवसाचं सकाळचं मॉर्निंगला उठून करा, लगेचच होऊन जाईल. ही ही प्रोसेस आहे. मेक पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. So U P I payment आपल्याला करायचं आहे. तुम्ही तीन प्रकारे पेमेंट करू शकता, card, net banking, U P I. आता यू पी आयला मी सिलेक्ट करतो आहे कारण का गुगल पे, फोनपे कोणीही यूज करतं. सो जनरेट क्यू आर कोडला क्लिक करून तुमच्या मोबाईलमध्ये जे पण फोनपे, गुगल पे, पेटीएम असेल त्यांनी तुम्ही इथे पेमेंट करू शकता. स्कॅन करून घ्यायचं आहे स्कॅनरला. स्कॅन केल्या केला हे तुमचं पेमेंट सक्सेसफुली झालेलं आहे आणि तुमचं जे पेन्शन कार्ड आहे ते देखील इथे जनरेट झालेले आहे. पेन्शन कार्डवरती तुम्ही पाहू शकता पेन्शन कार्डचं नंबर आहे, मोबाईल नंबर आहे, तुमचे डेट ऑफ बर्थ, तुमचं पूर्ण नाव, पेन्शन कधीपासून तुम्हाला भेटणार आहे ती डेट देखील इथे देण्यात आलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर मग किती रुपये कॉन्ट्रीब्युशन तुमचं असणार आहे, सरकारचं किती कॉन्ट्रीब्युशन, हे सर्व कॉन्ट्रीब्युशन एल आय सीमध्ये जमा होणार आहे आणि साठ वर्षानंतर मग एल I सीच तुम्हाला हे पैसे देणार आहेत. आता हे तक्ता पाहू शकता, या तक्त्यामध्ये तुम्ही अठरा वर्षाचे असाल तर तुम्हाला पंचावन्न रुपये भरायचे आहेत, सेंट्रल गव्हर्नमेंट पंचावन्न रुपये, असे टोटल एकशे दहा रुपये भरणार आहेत. माझ्या केसमध्ये बघा मी एकोणतीस वर्षाचा आहे, त्यासाठी शंभर रुपये मला भरायचे आहेत, सेंट्रल गव्हर्नमेंट मा शंभर रुपये माझे भरणार, टोटल दोन दोनशे रुपये कॉन्ट्रीब्युशन. चाळीस वय असेल तुमचं तर दोनशे रुपये तुम्ही भरणार, सेंट्रल गव्हर्नमेंट दोनशे आणि टोटल चारशे रुपयाचं कॉन्ट्रीब्युशन.
सो ही अशा पद्धतीचा हा तक्ता आहे. व्हिडिओ आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत असतो.